नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आता श्रावण महिना येतोय, तर श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, कुठले नियम अटी आहेत, पूजा मांडणी कशी करावी, उद्यापन कसं करावं याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, तर तो व्हिडिओही नक्की बघा. पण जर आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर एक छोटीशी सेवा मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तो म्हणजे शिवलीलामृत ग्रंथातला हा अकरावा अध्याय. ही छोटीशी पोथी आहे बघा, हा अकरावा अध्याय आहे शिवलीलामृत ग्रंथातला. तर आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर हा अकरावा अध्याय आपल्याला कसा वाचायचा आहे याच्याबद्दलचीच माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. ही पोथी आपल्याला जवळच्या कुठल्याही पूजेचं सामान मिळतं त्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर बघा, श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शंकरांच्या जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा करायच्या आहेत. पण जर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर आपल्याला शिवलीलामृत ग्रंथामधला अकरावा अध्याय हा आवर्जून वाचायचा आहे. कारण बघा, प्रत्येक अध्यायाचं एक वेगळं वेगळं महत्त्व आहे, पण पंधरा अध्यायापैकी शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय हा महादेवांना अतिप्रिय आहे. म्हणजे त्याच्या त्या अध्यायामध्ये तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हा तुम्हाला समजेल की त्या अध्यायाची महती काही वेगळीच आहे. म्हणजे तो अध्याय वाचल्याने आपल्याला काय फायदे होणार आहेत, कुठल्या दोषांचं निवारण होणार आहे, हे सगळं त्या अध्यायामध्येच दिलं आहे. तर हा अध्याय कधी वाचायचा आहे, तर आता श्रावण महिना चालू होतोय, तुम्ही अगदी पंचवीस जुलैपासून श्रावण महिना चालू होतोय, तर पंचवीस जुलैपासून तुम्ही कधीही वाचू शकता, कितीही वेळा वाचू शकता. पण आपल्याला हा दररोज एकदा तरी आवर्जून वाचायचा आहे. म्हणजे हा अध्याय वाचायला वीस एक मिनिट लागतात. तर देवासमोर बसून प्रदोष काळ हा भगवान शंकरांना अतिप्रिय आहे, तर प्रदोष काळामध्ये जर शक्य नसेल तर अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण हा कधी वाचू शकतो. दिवसातून एकदा हा आपल्याला जरूर वाचायचा आहे. आणि जर आपल्याला काही त्रास असतील, म्हणजे पत्रिकेमध्ये गंडांतर योग आहे किंवा नोकरी मिळत नाही आहे, कालसर्प योग आहे किंवा ग्रहदोष आहे, काही वास्तुदोष आहे, तर या दोषांचं निवारण व्हावं यासाठी संकल्पयुक्त पण तुम्ही हा अकरावा अध्याय वाचू शकता. तर संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, तर तो बघा आणि त्याप्रमाणे संकल्प करून आपण हा अध्याय वाचू शकतो. आपल्याला विशिष्ट कुठला त्रास आहे तर त्या त्रासासाठी संकल्प करून हा आपल्याला अध्याय वाचायचा आहे. संकल्प करून जर वाचणार असाल तर काही नियम आहेत, त्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. श्रावण महिना आहे तर कोणी मांसाहार करणार नाही, पण जर करणार असेल कोणी तर हा जर अध्याय आपण वाचणार असाल तर मांसाहार करायचा नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, जमिनीवर झोपायचं आहे. आपल्याला जर म्हणजे जमिनीवर चटई वगैरे सतरंजी अंथरून आपल्याला झोपायचं आहे. पण जर आपल्याला गुडघ्याचा किंवा पाठीचा त्रास असेल, आपण खाली झोपू शकत नसाल तर आपल्याला पलंगावर झोपायचे, गादीवर झोपायचं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला परान्न वर्ज्य आहे. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं किंवा बाहेरचं हॉटेलमधलं हे असं अन्न आपल्याला घ्यायचं नाही आहे. हे नियम जर संकल्प करून आपण करणार असाल तर त्यासाठी आहेत. संकल्प न करता आपण जसं आपल्याला शक्य होईल त्याप्रमाणे जर आपण अकरावा अध्याय वाचणार असाल तर या नियमांचं पालन नाही केलं तरी चालेल. बघा, अकाली मृत्यू, अपघात, कालसर्पयोग, गंडांतर योग असे जर दोष आपल्या पत्रिकेमध्ये असतील तर हा अकरावा अध्यायाचं आवर्जून पठण करावं. कारण श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे आणि या दिवसामध्ये भगवान शंकरांचं तत्व हे अति जागृत झालेलं असतं. तर असे जर काही दोष आपल्या पत्रिकेमध्ये असतील तर संकल्पयुक्त या अकरावा अध्याय आपण वाचावा. अकरा एकवीस असे संकल्प आपण करू शकतो. मध्ये जर मासिक धर्म बघून ही सेवा करावी, म्हणजे लगेच मासिक धर्म असेल तर मासिक धर्म झाल्यावर ही सेवा करू शकता. तर बघा, हा अध्याय स्त्री पुरुष घरातले कोणीही वाचू शकतात. अगदी जर मुलं मोठी असतील तर मुलांकडूनही आपण हा अध्याय पठण करून घ्यावा. आणि या अध्यायाला विशेष असे काही नियम नाही आहेत, फक्त संकल्पयुक्त करणार असाल तर मी सांगितलेल्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. आणि आपल्या पत्रिकेमध्ये जर काही दोष असतील तर ग्रहदोष, वास्तुदोष हे पण निवारण याने होत असतं. आणि या सगळ्या गोष्टींचा उल्लेख या अध्यायामध्ये केलेला आहे. तर हा अध्याय नक् नक्की वाचावा. दुसरं म्हणजे आपल्याला जर संकल्पयुक्त करायचं नाही आहे तर आपण पंचवीस जुलैपासून श्रावण महिना चालू होतोय, त्या दिवसापासून जसं आपल्याला जमेल त्याप्रमाणे आपण या अध्यायाचं पठण करू शकतो. म्हणजे आज शक्य झालं आज करून घ्यायचं, उद्या जर नाही वेळ मिळाला तर ठीक आहे, असं म्हणजे जसं शक्य होईल तसं श्रावण महिन्यामध्ये आपण या अध्यायाचं पठण करावं. आणि सोमवार हा वार भगवान शंकरांना समर्पित आहे, तर इतर दिवशी जरी नाही जमलं नोकरी व्यवसायामुळे किंवा बऱ्याचशा महिला पण वर्किंग असतात किंवा लहान मुलं असतात किंवा वयस्कर लोक एवढा वेळ एका जागी बसू शकत नाही, तर त्यांनी निदान सोमवारी तरी आपल्याला ही महादेवांची सेवा करायची, कारण ही अति उच्च कोटीची सेवा आहे. आणि shivlilamrut ग्रंथातला अकरावा अध्याय हा प्रत्येकाने पठण करावा. जर आपण संकल्पयुक्त या अध्यायाचं पठण केलं की पाच अकरा याप्रमाणे तर आपल्याला रुद्र केल्याचं फळ मिळत असतं. त्याच्यामुळे जर आपल्याला शक्य असेल तर आवर्जून आपण या अध्यायाचं पठण करावं. स्त्रिया असतील तर त्यांनी पण कपाळाला दोंडांना इथे भस्म लावायचं आहे आणि मग पोथीला नमस्कार करायचा आहे, पोथीला पण भस्म फुल व्हायचं आहे आणि मग या अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता.
अध्यायाचं पठण करताना ग्रंथ हातात घेऊन वाचायचे नाही आहे आणि आपल्याला बसायला पण आसन घ्यायचे, म्हणजे ग्रंथाला पण आसन ठेवायचे, पाट वगैरे त्याच्यावर ठेवून आपल्याला ग्रंथ वाचायचा आहे. ग्रंथ हा चुकूनही हातात घेऊन वाचायचा नाही आहे. आणि बघा, जर आपल्या घरामध्ये शिवपिंडी नसेल तरी पण आपण या अध्यायाचं पठण करू शकतो. जर आपल्या घरामध्ये पिंड नसेल तर आपण देवासमोर बसायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि मनोभावे महादेवांना प्रार्थना करायची आहे. त्यांचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि आपली जी काही समस्या आहे ती त्यांना सांगायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करून मग आपण या अध्यायाचं पठण करू शकता. या अध्यायाचं पठण करण्यासाठी आपल्याकडे महादेवाची पिंडच हवी असं काही नाही आहे. पिंड नसेल तरी तुम्ही ही सेवा अवश्य करू शकता. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.